मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी जल्लोषाची आनंदाची बातमी. मित्रांनो, बीएसटी पतपेढीमध्ये ठाकरे बंधूंना पराभव स्वीकारल्याच्या नंतर मित्रांनो ठाकरेंनी अखेर मुंबईचा मुंबईतच काढला बदला, घेतला नवीन वचपा. ठाकरे बंधूंचा अतिशय मोठा विजय, 15 पैकी 15 जागांवरती दणदणीत विजय. सर्वात मोठ्या सहकारी कर्मचारी पतपेढीवरती मुंबईत आताच आलेल्या माहितीनुसार ठाकरेंनी स्वतः फडकवला भगवा झेंडा. भाजप शिंदेगटाचा उडाला धुव्वा. मुंबईत नेमकं काय घडलंय मित्रांनो, आज दुपारी बघूया सविस्तर. महत्वाची राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी सर्वात मोठी बातमी, मुंबईत ठाकरेंचा वचपा, पुन्हा ठाकरेंची नवी भरारी. बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये परवा दिवशी निकाल लागला तो बीएसटी पतपेढीचा. या बीएसटी पतपेढीमध्ये शशांक राव यांच्या पॅनलला सर्वाधिक 14 जागा आल्या आणि भाजपला 6 जागा. ठाकरे बंधूंना मात्र तिथे खातंही खोलता आलं नाही. मात्र बीएसटी पतपेढीची 12,000 मतदारांची ती पतपेढी होती, परंतु आता 25,000 ते 30,000 कर्मचारी संघटना असलेली पतपेढी, कर्मचारी पतपेढी यावरती आज उद्धव ठाकरेंनी भगवा झेंडा फडकवलाय. ठाकरेंच्या शिवसेनेने इथे कमाल केली म्हणायचंय. कोणत्याही पतपेढी, मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवरती ठाकरेंचा अखेर शिवसेनेचा भगवा झेंडा. स्थानीय लोकाधिकार समितीने 15 पैकी आतापर्यंत 11 जागांवरती दणदणीत मिळवला विजय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडून सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि निवडून आलेल्या कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, ही कर्मचारी संघटना सर्वात मोठी आहे मुंबईतील आणि यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंनी बीएसटीचा बदला थेट वचपा काढल्याचं यावरून पुन्हा एकदा सगळीकडे चित्र निर्माण झालंय. हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे, हा विजय मराठी माणसांचा असल्याचं शिवसेनेच्या खासदार असणारे अरविंद सावंत यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंसाठी ही नवीन भरारी मिळू शकते, कारण की बीएसटी पेक्षा डबल कर्मचारी संघटना असलेली ही पोर्ट ट्रस्टी, मुंबई पोर्ट ट्रस्टची कर्मचारी पतपेढी संघटना, इथे मात्र शिवसेनेचा सर्वात मोठा शानदार विजय झाल्याने सध्या शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला 0 जागा या ठिकाणी मिळाल्यात. त्यामुळे हा ठाकरेंचा वचपा मित्रांनो मुंबईत चर्चेचा विषय ठरतोय. आपणही यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.
उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईत भरारी घेते आणि शिवसेना उद्धव ठाकरेंनी काढलेला वचपा आपणास कसा वाटला? मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंची उंचच उंच भरारी. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. खाली कमेंटमध्ये UBT Uddhav Balasaheb Thackeray किंवा शिवसेना कडवट शिवसैनिक असं लिहायला विसरू नका. धन्यवाद.